येवला शहराजवळील संतोषी माता नगर परिसरामध्ये चैतन्य मोटार मशिनरी दुकानाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली होती. या आगीमध्ये दुकान मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई मागणी संबंधित दुकान मालकांनी केली आहे. सकाळच्या सुमारास शेजारील व्यक्तीने दुकानामधून धूर निघत असल्याचे बघताच संबंधित चैतन्य मशिनरी दुकान मालकास सांगताच दुकान उघडून बघितले असता आगीत दुकानातील सर्व सामान जळून खाक झाल्याचे त्यांना निदर्शनास आले. तत्काल येवला शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या घटनेचा पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत.
मी विक्रांत सिंग ठाकूर, चैतन्य मशिनरी इंजिनिअरिंग आणि या दुकानात लागलेल्या शॉर्ट सर्किटमुळे झालेल्या आगीची आपल्याला माहिती देत आहे. प्रथमदर्शनी बघितल्यामुळे ते असं जाणवलं की शॉर्ट सर्किटमुळे आग लागली व दुकानात आमच्याकडे विविध प्रकारचे इंजिन ऑइल, ट्रॅक्टर ऑइल व आमचे इंजिनचे स्पेअर पार्ट्स, ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट्स होते आणि काउंटर असल्याकारणाने ते पेट घेऊन आग ही अतिशय मोठ्या प्रमाणात लागली. त्यात आमचं भरपूर नुकसान झालं आहे व या जळीत कांडामुळे आज आमच्या जो काही नुकसान झालं त्याची आम्हाला आपल्या माध्यमातून भरपाई मिळावी अशी मी आपणास विनंती करतो व आम्हाला आपण सहकार्य करावे ही एक भावना व्यक्त करतो. प्रथमदर्शनी पाहता शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं आम्हाला असं कळतं आहे व रात्रीच्या सुमारास कधी आग लागली याचा असा अंदाज हा घेता येत नाही आहे, कारण की इथे रात्रीचं कोणी नसल्या कारणाने.